होणार आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी डेफिनेटली खासदार होणार. पुढच्या वारीनंतर बारामतीचीच तयारी चालली माझी, बारामतीतच माझा निकाल लागेल. म्हणजे महाराष्ट्रातल्या 5 लोकसभा लढलो मी, नांदेड लढलो, सांगली लढलो, माढा लढलो, बारामती आणि परभणी, पाचही ठिकाणी माझा पराभव झाला. पण मतदान माझं लाखानं वाढत चाललेलं आहे, कमी होत चाललं नाही. रन रेट माझा वाढत चाललेला आहे, पक्षाला मान्यता मिळत चाललेली आहे. आज आपला विधानसभेत आमदार आहे, विधान परिषदेत आमदार आहे.
परभणीमधून नुकतीच लोकसभा निवडणूक लढवलेले आणि त्या निवडणुकीत पराभूत झालेले Mahadev Jankar यांना पुन्हा एकदा लोकसभेचे डोहाळे लागले. अर्थात त्यांना 2029 मधून लोकसभा लढवायची आहे, पण ती बारामतीतून. ते म्हणतायत माझा बारामतीतच निकाल लागणार. याचा अर्थ अजूनही ते सहाव्यांदा लोकसभेला उतरण्याच्या तयारीत दिसत आहेत. त्यांनी पहिल्यांदा 1998 मध्ये नांदेडला लोकसभा निवडणूक लढवली, पण ते थेट पाचव्या क्रमांकावर फेकले गेले आणि भास्करराव पाटील त्या ठिकाणी विजयी झाले. नंतर त्यांनी सांगलीमधून पोटनिवडणूक देखील लढवली होती. नंतर ते माढ्यामध्ये निवडणूक लढले, ते थेट sharad pawar आंच्या विरोधात. अर्थात त्यावेळी त्यांना 98,956 इतकी मतं मिळाली, ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. नंतर त्यांनी बारामतीतून निवडणूक लढवण्याचा चंग बांधला आणि सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली. अर्थात त्यावेळी त्यांना मतदान खूप चांगल्या पद्धतीनं झालं, 4,51,843 इतकी भरघोस मतं देखील त्यांना मिळाली. त्यावेळी ते अर्थातच रासपकडून म्हणजे स्वतःच्याच पक्षाच्या चिन्हावरून लढले होते. आता 2019ला अर्थातच जी निवडणूक होती त्या निवडणुकीत मात्र ते लढले नव्हते, पण त्यांनी परभणीमध्ये 2024मध्ये ठाकरे गटाचे संजय जाधव यांच्या विरोधात निवडणूक लढवली, पराभूत झाले, 4,67,282 इतकं मतदान झालं. पण आता मात्र अकोल्यामध्ये जो कार्यक्रम झाला बाळापूरमध्ये, त्या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की यावेळी मी पुन्हा एकदा लोकसभा लढवणार आणि तीही बारामतीमधूनच. आता बारामतीमधून ते निवडणूक लढवणार आहेत, याचा अर्थ काही झालं तरी बारामतीतूनच माझा निकाल लागणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत त्यांना लोकसभेवर खासदार झाल्याशिवाय राहायचंच नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. इतकंच नव्हे तर त्यांनी हेही म्हटलंय की मला कोणी घरदार नाही, मुलं बाळं काही नाही, त्यामुळं मला कोणत्याही परिस्थितीत खासदार बनायचंय. आणि आता जी निवडणूक झाली परभणीची, त्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचं म्हणजे मुस्लिमांनी आणि दलितांनी मला मतदान केलं नाही म्हणून माझा पराभव झाला. त्यामुळे आता पुन्हा एकदा लोकसभेचे डोहाळे लागलेले Mahadev Jankar 2029ला आपण बारामतीतून लढणार हे आत्ताच घोषित करून बसलेत. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.